आणि अशा मध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल मागेल त्याला गायगोठा मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून सांगितलंय आणि मग अशा मध्ये सहा महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नाव घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले पाण्या पावसाचं वाऱ्या वावदानाचं कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुलं बांधले आता इंजिनियर म्हणत मला वीस मिनिट पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे आता हे पंचवीस हजार कुठून द्यायचे घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं व्याजाला पैसा काढलं कर्जाला पैसा काढलं घर उभं राहिलं अजून चार महिने झाले आता इंजिनियर फोटो करायला येत आणि म्हणतय आम्हाला पंचवीस हजार पाहिजे नाहीतर नवीन बिस्किट बांधा नाहीतर नवीन स्लॅब टाका शेत काम चलुए। आता शेतकऱ्याचं कमड मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आता आमच्या लोकांकडे पैसे राहिले नाही भी म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे आमच्या बीडीओ मॅडम ला देणार आहे आणि सर्वात आधी आपण भीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर मग पोलीस स्टेशनला आणि मग आपण हे पैसे बीडिओ नेऊन देणार आहे माय बाप चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देतंय अरे घर देत का घर अरे कोणी घर देत अरे घर दे रे कोणी घर देत का भाऊ दे ना दोन रुपये दे रे भाऊ अरे दे रे भाऊ दोन रुपये शेतकऱ्याला अरे इंजिनियरला रे भाऊ दे

કપડે ચાલે રીતે અરે વાહ દસ રૂપિયા દસ રૂપેનીયર લિક્ષા દોઢ રૂપિયા દા ભા અરે આમ આજે કાઢી પૈસા દોઢ રૂપિયા દેતા ભાવી દેતા દોઢ રૂપે हो बाबा आता तो रुपये चिल्ला नाहीये सर अरे आपले विस्तार अधिकारी साहेब सापडले अरे साहेब अरे तो पैसे मागून राहिले ना गणकुलवाले दोन रुपये द्या ना साहेब हे आपले विस्तार अधिकारी सापडले साहेब द्या ना दोन रुपये हे गणकुलाचे विलं करायला पैसे मागून आले साहेब तो साहेब अरे द्यावं

ला, ला, दोन का बाबा करते का बाबा याच्यामध्ये आपण आमच्या इथं एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली त्याची राग देखील आणली आहे शेतकऱ्याच्या टाळूवरची राग घेऊन आला राग हे अधिकाऱ्याचे फोटो भरत नाही सरकार आम्हाला घरकुल देते मात्र इंजिनियर म्हणते पैसे लागते पैसे पूर्ण तालुक्यामध्ये असा घोळ आहे ते रोजगार सेवकाला मिळून हा भ्रष्टाचार चालू आहे आणि वारंवार भ्रष्टाचाराचा कमडमड्याचं काम आम्ही करत आहे मात्र तरी सुद्धा हे आम्हाला काही जमना आणि हे गावातल्या लोकांना पैसे वागत आहे आमदार साहेब आमचे कुडच आणि इथं प्रशासक चालू आहे तहसीलला ला यायला पंचायत समितीला आणि मनमानी कारभार इथं चालू आहे व्हिडिओला सांगितलं सीओला सांगितलं कोणी घर बाहेरचे पैसे काढून द्यायला तयार नाही आता आपण हे तहसील मध्ये पैसे मागून काधे पैसे सीओला देऊ सारधे पैसे विभागीय आयुक्तला देऊ आडे पैसे कलेक्टरला देऊ आडे पैसे एसपी साहेब दोन रुपये देत का सर कुलाला इंजिनियर पैसे वापरायला सर द्याय दोन रुपये द्याव सर द्या गरीब शेतकरी गरीब द्या पैसे वापरायला पंचवीस हजार रुपये द्याव सर द्या घर बांधला द्या पैसे द्याव कुलाला दोन रुपये द्या सर सर द्या लागले दोन रुपये द्या सर द्या सर दोन रुपये द्याव घरकुला गरीबांच्या द्याव सर पैसे नाही हो गरीबांच्या शेतकऱ्याला द्याव सर तुम्ही द्याव सर दोन रुपये

कोणा पैसे दिले भाऊ इकडे मध्ये कोणी पैसे दिले आपल्याला गरीब शेतकऱ्यांना पैसे दिले भाऊ आपल्याला आपण आता सीओला देऊ बीडीओला पण देऊ आणि विभागीय आयुक्तला पण देऊ आता आपण पोलीस स्टेशनला जाऊ पोलीस निरीक्षक साहेबाला आपण आता भीक मागू या ठिकाणी आणि आपल्या शेतकऱ्याचे पैसे या बीडीओ मॅडम ला देऊ आपण सीओला देऊ आणि विभागीय आयुक्ताला देखील आपण या ठिकाणी देऊ पाऊ दे दो रुपये दे दे भाई अरे इंजीनियर को लग रहे भाई अरे भाई इंजीनियर मांग रहा है यार दे दे यार ए भाई वीडियो मांग रहा है यार पैसे दे दे, दे दे भाई दो रुपये तुम्हारे में घर फुल नहीं आया क्या गाँव में मांग रहे ना पैसे मांग रहे ना अरे दे दो यार गरीबों को दो दो रुपये इंजीनियर मांग रहा है यार भैया दे दो जाऊ पोलीस निरीक्षक साहेबाला त्याच्यातले पैसे थोडेफार देऊ अजून भीक मागून एवढे मोठे जमा झालेले आहे बघा भाऊ दोन रुपये देत का भाऊ इंजिनियरला भाऊ घरकुल वाद्या भाऊ देत का दोन रुपये भाऊ देत का दोन रुपये देत का भाऊ इंजिनियरला द्यायचे भाऊ भाऊ अरे घरकुल मागायला लागल पैसे मागा लागले घरकुलसाठी इंजिनी द्याय का भाऊ पैसे नाही तर भाऊ तुमचा पाया पडतो लागले भाऊ धन्यवाद भाऊ दहा रुपये दिले भाऊ पाया पडतो अरे भाऊ भाऊ धन्यवाद भाऊ दहा रुपये भाऊ द्यायला लागले दहा रुपये इंजिनियर आपला घरकुलवाला इंजिनियर रोजगार सेवकासोबत घेऊन पैसे वागत ते सीओ आपला सीओ त्याच्यावर लक्ष ठेवत नाही ते आणि त्या व्हिडिओ आणि विस्तार अधिकारी आणि आपले विभागीय आयुक्त आणि आपल्या पोलीस डिपार्टमेंट

घरकुल बांधलं मोदींना दिलं माय आणि आता ते म्हणते मला पुन्हा वीस मिनिटला फोटो लागतो म्हणतो माय नाही तर वीस हजार द्या म्हणतो माय तो आता देतो ना जमा करून कमी ना माय देत का वीस रुपये देतं का दोन रुपये देत का कोणी अरे इंजिनियरला देत का इंजिनियरला पैसे देतं का कोणी दो रुपये देते चाचा इंजीनियर को लग रहे इंजीनियर को लग रहे का पैसा मांग रहे वो अभी का फोटो मांग रहे पच्चीस हजार मांग रहे दे रे क्या अरे हाँ दे दो यार तू पैसे मांग रहे अरे यारे दस रुपए दिया चर्चा ने पोलीस स्टेशन कोण येतात भाऊ जो रुपये देतात का भाऊ इंजिनियरला द्यायचं ना भाऊ વિડીયો લે છે ભાઉન રૂપિયા ગણપુલાય ભાઉારા ના ભાઉ ગણપુલા પૈસા લગા ના ભાઉ ભાઉસ લે ભાઉ भाऊ भाऊ कोणी पैसे देत नाही गरिबाला पोलीस स्टेशन आहे आपण निरीक्षक साहेबांकडनं आता घेऊ पाचशे रुपये घेऊ इंजिनिअर ना द्यायला पाचशे रुपये घेऊ मोठ्या साहेबा कडनं छोट्या छोट्या साहेबांकडून दहा दहा रुपये घेऊ तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये पैसे मागू राहिले आणि खुर्चीवर बसले भाऊ मतदान घेऊ आमच्या पंचायत समिती कार्यालय आहे आणि आपण आता पोलीस स्टेशनला बाबा द्यायला लागले भाऊ इंजिनियरच्या नावानं हो ना द्यायला लागले भाऊ दोन रुपये देता का भाऊ इंजिनियरला बीडिओ दोन रुपये देतं का सीओला विभागीय आयुक्तला दोन रुपये देतं का भाऊ घरकुलाचे पैसे मागून आयला भाऊ बीसरूचा फोटो नाही म्हणता भाऊ लागचा फोटो नाही म्हणता भाऊ आणि शेतकऱ्यांना घरकुल काढलं भाऊ भाऊ देत का दहा रुपये नाही म्हणता भाऊ ते भाऊ दहा रुपये भाऊ धन्यवाद आणि पोलिसाकडे मागतं भाऊ बीक पोलीस पोलिसाकडे मागत भाऊ जर शिकू पाणी नाही भाऊ पैसे मागतं पैसे इंजिनियर पाणी नाही घेतय पैसे घेतय पैसे मागत इंजिनियर पोलीस स्टेशन आलेलं आहे आपण आता निरीक्षक साहेबाला मागू आपल्याकडे आता हे मला वाटतं साठ सत्तर आहे फोटो काढल्यानंतर सगळे पैसे द्या ठिकाणी आपण आता फुलंब्री इकडे पोलीस स्टेशन दाखव भाऊ सगळ्याला दाखव पोलीस स्टेशन दोन रुपये देता का सर इंजिनियर पैसे वापरायला सर घरपुलाला मॅडम देताना दोन रुपये द्या ओ कारण सर का दोन रुपये द्या सर इंजिनीयर घरपुलाला पैसे वापराले सर आणि स्टाफ टाकवायला येऊन ते सर चाहे चालेल ऐकू आणि साहेब इंजिनीअर मी इथं बसतो साहेब इंजिनियर घेतात पैसे वापरायला ते घरपुलाचे इंजिनियर व्हिडिओला देऊ शिवला देऊ कलेक्टरला देऊ विभागीय आयुक्तला आपण देऊ याच्यातून तेव्हा बघा भीक मागून जमा केलंय सर मी एवढं एवढं भीक मागलं सर आणि ही राख आहे ना सर शेतकऱ्याच्या त्याच्या राखीचा लोणी आहे सर त्याला अधिकारांना देऊ सर आहे का साहेब आहे कोणी कोणी आहे का साहेब सर आहे का कोणी आहे का सर तुम्ही जा सर तुम्ही जा सर दोन सर दोन पैसे वापरायला सर दोन रुपये द्या सर तुमच्याकडे नाही कोणाकडे जायचं सर द्या सर दोन रुपये द्या दोन रुपये साहेब आले सरपुला इंजिनियर पैसे वापरायला सर सर काय सर द्या सर दोन रुपये द्या सर गरीबाला शेतकऱ्याला द्यावं सर द्या सर पैसे मागू आले सर इंजिनियर व्हिडिओला देऊ सर आपण सीओला देऊ सर द्या सर सर स्ला फोटो लागतो नाही ते पैसे नाही नाही सर द्या सर माझं झालंय सर अजून मला पैसे लागतो सर द्यावं सर भीक मागतो सर सर द्या सर भीक द्या इंजिनियरला देतो सर व्हिडिओला देतो सर सीओला देतो सर द्या सर दोन रुपये द्या सर तुमच्याकडे नाही यायचं तर कुठं जायचं सर हे राख माहितीये का सर हे राख हे शेतकऱ्याची आगाची जाळे सर द्या सर दोन रुपये द्या इंजिनिअर लागतो मागतो सर सर द्या की सर दोन रुपये पैसे मागायला लागले सर गरकुलासाठी तक्रार दिली सर काही फरक पडला ना सर मीक मारून जमा करून सीओला देऊ सर कलेक्टरला देऊ विभागीय आयुक्तां देऊ सर बाहेर बसू या ऐकलं बाहेर बसून सर मी जमा नाही सर कसं झालं माझ्या अटकून आलं अजून चुकले म्हटलं बीस मिट बांधलंय ना सर बीस बांधलं ना घरावर स्वॅब टाकला ना पंचवीस हजार म्हणते काढत नाही म्हणते नाच मागून द्यायला लागलो सर तुम्ही देशाची सेवा करता सर जेव्हा देशावर सीमेवर मारायला लागले आणि हे खायला लागले सर सर द्या सर दोन रुपये जास्त बसतो सर मी सर द्या सर दोन रुपये द्या सर

दहा वर शेतकरी आहे सर आणि म्हणताय कोणाकडे जायचं जा निघत नाही म्हणते पंचायत समिती कसं दिलं सर तू अरे मग तुझी अर्ज दिला पोलीस स्टेशन कधी तुम्हाला अर्ज देऊन काय फायदा सर इथे आसापासून सॉल्व्हताना पैसे देता ना सर मैडमला ना लेट गेट घ्या सेटलो मॅडमला रोज गेटले तिथं जाऊन झोपलो मी दिवसभर मॅडम त्याचे स्टेप बाय स्टेप पैसे हे करत असतील ना काय माझे स्टेप वेगळे असतात सर मला माहिती आहे असं मग आता देखो ना मला कळत नाही आता तुम्ही पण काय जनतेसाठी कोष्टाबद्दल वाद नाही परंतु ते करण्याचा एक मार्ग आहे कम तुम्ही कायदेशीरते करा तर ऐक ना व्हिडिओला काय नाही व्हिडिओला बना तुमचे काही तुमचे जे काही असतील ना जे स्टेप बाय स्टेप तुम्ही घरकुलाचे पैसे वगैरे हे करत फक्त ती प्रोसेस थोडी फास्ट करा बाकी काही नाही आहे नाही समाधान मी जाणार झालं साहेबांनी सांगितला मार्ग बंद करा आपण एवढे नेऊन एवढ्या पैसे व्हिडिओला देतो नेऊन बघू देत का तर